मालेगाव तालुक्यातील राजकारणात कायमच चर्चेत असणारे देवघट ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी चंद्रशेखर निंबा सोनवणे यांची निवड करण्यात आली. मावळते उपसरपंच ज्योती बागुल यांनी आवर्तन पद्धतीनुसार राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या उपसरपंच पदाच्या जागेसाठी मंगळवारी दिनांक सव्वीस रोजी सकाळी दहा वाजेपासून ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच मनीषा जाधव यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत सदस्यांची बैठक बोलावण्यात आली. यावेळी उपसरपंच पदासाठी चंद्रशेखर सोनवणे यांचा निर्धारित वेळेत एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने चंदू सोनवणे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. त्यांना सूचक म्हणून रत्नप्रभा प्रवीण पगार यांनी स्वाक्षरी केली आहे. चंदूनाना हे चांगले समाजसेवक म्हणून गावाला परिचित आहेत. ते धार्मिक, शैक्षणिक, आध्यात्मिक अशा सगळ्याच क्षेत्रात त्यांनी समाजसेवा करत असतात. यावेळी ग्रामपंचायत सरपंच मनीषा जाधव, ग्रामपंचायत सदस्य अलका देवरे, रत्नप्रभा पगार, वर्षा भांबरे, कल्पना काकळीज, अमोल देवरे, चंद्रशेखर सोनवणे, अशोक अहिरे, ग्रामसेवक एस बी मोहिते हे उपस्थित होते. नवनिर्वाचित उपसरपंच चंद्रशेखर सोनवणे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोला हार घालून अभिवादन केले. यावेळी उपस्थित चंदूनाना सोनवणे यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी करत चंदूनाना यांचे स्वागत केले. यावेळी सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व त्यांचे सर्व सदस्य, गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग व चंदूनाना यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.